Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 16 सप्टेंबर 2024, आज वार सोमवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन सोयाबीनला 4900 रुपये क्विंटल लातूरमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. जुने सोयाबीनला मित्रांनो 4700 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, जुन्या सोयाबीनला 4700 व नवीन सोयाबीनला 4900 रुपये क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.